नमस्कार महिला नमस्कार मंडळी. एकोणीस वर्षाच्या मुलीचे अहमदनगर वरून अपहरण करून आळंदीतील एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत डांबून ठेवल्याचा आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. थरारक सुटका, आळंदीतून संस्थेतून पीडितेची सुटका. जसं की बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांना एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावरून एक धक्कादायक फोन आला. अहमदनगरमधून अपहरण करून आळंदीतील केडगाव रोडवरील एका खाजगी वारकरी संस्थेत डांबून ठेवल्याचा आणि मारहाण केल्याचा दावा एका घाबरलेल्या तरुणीने केला होता. या घटनेचं गांभीर्य ओळखून निरीक्षक पाटील यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता जाधव, कॉन्स्टेबल सचिन कदम, कॉन्स्टेबल प्रिया शिंदे याचा समावेश असलेलं एक पथक तयार केलं. संस्थेचा पत्ता मिळताच पोलीस पथकाने तातडीने केडगाव रोडवरील त्या संस्थेकडे धाव घेतली. संस्थेमध्ये पोहोचल्यावर पोलिसांनी पीडितेला ज्या खोलीत डांबून ठेवले होते ती बंद खोली शोधली. पोलिसांनी ती खोली उघडली आणि भयभीत झालेल्या तरुणीला सुरक्षित बाहेर काढले. ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप ग्रस्त झाली होती. पोलिसांनी तिला तातडीने जवळच्या रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेलं. तिथे तिच्यावरची मारहाणीची पुष्टी झाली. पोलिसांनी घटनास्थळीची कसून तपासणी करून पुरावे गोळा केले, ज्यात पीडिताच्या कपड्याचे तुकडे, काही वस्तूचा समावेश देखील आहे. गुन्ह्याचा उलगडा, आरोपीचा छडा. जसं की पोलिसांनी संस्थेचे व्यवस्थापक आणि इतर कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी बोलवले. तपासात त्यांना मार अपहरणासाठी वापरलेली एम एस त्रेचाळीस सी सी या क्रमांकाची मारुती अर्टिगा कार मिळाली. या कारच्या मालकाचा शोध घेतल्यावर अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि सुनीता आंधळे या चार संशयितांची नावे समोर आली आहेत. पीडिता सुरक्षित घरी पोहोचल्यावर तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. त्यानंतरही निरीक्षक पाटील यांनी शेगाव पोलीस स्टेशनशी पुन्हा संपर्क साधला आणि पीडितने बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी केलेली तक्रार दाखल केल्याचे त्यांना समजले. पोलिसांनी आपला तपास अधिक तीव्र केला आणि अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि सुनीता आंधळे यांना आळंदी परिसरातून अटक केलंय. मात्र कार चालक अजूनही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. चौकशी दरम्यान अण्णासाहेब आंधळेंनी मुलीवर अत्याचार केल्याची आणि तिला लग्नासाठी दबाव आणल्याची कबुली दिली आहे. गुन्ह्याची क्रूरता आणि कीर्तनकार सुनीता आंधळेचा धक्कादायक सहभाग. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक आणि विचित कर विचलित करणारा पैलू म्हणजे या क्रूर गुन्ह्यात कीर्तनकार सुनीता आंधळेचा असलेला सक्रिय सहभाग. कीर्तनकार म्हणून सुनीता आंधळेला समाजात आदराने आणि विश्वासाने स्थान असते. धार्मिक आणि नैतिक मूल्याचा प्रसार करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते.
मात्र या प्रकरणात तिने या सर्व मूल्यांना तिलांजली देऊन एका निष्पाप मुलीच्या आयुष्याशी खेळ केला. हा खेळ हा गुन्हा केवळ अपहरण किंवा लैंगिक अत्याचारापुरता मर्यादित नव्हता, तर त्यात पद्धतशीरपणे रचलेला कट आणि पीडितांच्या विश्वासाचा गैरवापर होता. दोन जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदनगरमध्ये या गुन्ह्याची कृत्याची सुरुवात झाली. पीडिता घरी एकटी असताना तिला ओळखणारी आणि तिच्या कुटुंबाच्या विश्वासातली कीर्तनकार सुनीता आंधळे तेथे आली. सुनीताने पीडितेला शेतात जाण्याच्या बहाण्याने घराबाहेर बोलवले आणि जो तिच्या वाईट हेतूचा पहिला टप्पा होता. घरात एक काळी मारुती जी कार होती ती थांबली घराबाहेर, ज्यात अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आणि अभिमन्यू आंधळे इतर आरोपी बसलेले. सुनीताच्या मदतीने त्यांनी पीडितेला जबरदस्तीने कारमध्ये ढकलले. तिला शांत राहण्यासाठी धमकावण्यात आले आणि मारण्याची भीतीही दाखवण्यात आली, ज्यामुळे ती पूर्णपणे भयभीतही झाली होती. त्यानंतर तिला थेट आळंदीतील केडगाव रोडवरील खाजगी वारकरी संस्थेत नेण्यात आले आणि एका खोलीत बंद करण्यात आले. या संस्थेत अण्णासाहेब आंधळेने पीडितावर वारंवार लैंगिक अत्याचार केले आणि तिला लग्नासाठी दबावही आणला. या संपूर्ण काळात सुनीता आंधळे व इतर आरोपींनी पीडिताला शांत राहण्यासाठी धमकावले गेले. तिला बाहेरील जगाशी संपर्क साधू दिला नाही. पीडितेला खोलीत बंदिस्त करून ठेवण्यात आले होते. तिला फोन व इतर कोणत्याही संपर्काचे साधन उपलब्ध नव्हते. ती सतत भीतीच्या सावटाखाली जगत होती आणि या धमकीमुळे सुरुवातीला तिने कोणालाही काही सांगितले नाही. सुमारे एक महिन्यानंतर जुलैच्या सुरुवातीला तिला योगायोगाने एक फोन मिळाला. तिने प्रसंग सावधान राखून एकशे बारा या आपत्कालीन फोनवरती फोन करून पोलिसांना तिच्या परिस्थितीबद्दल माहिती दिली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून तिची सुटका केली. या घटनेत सुनीता आंधळेचा सहभाग समाजाला खूप मोठा धक्का देणारा आहे. ज्या व्यक्तीवर धार्मिकतेच्या नावाखाली विश्वास ठेवला जातो, तीच व्यक्ती अशा घृणास्पद गुन्ह्यात सामील झाल्याने लोकांचा विश्वास डळमळीत झाला आहे. हे प्रकरण केवळ एका गुन्ह्याशी नसून समाजातील नैतिक अधपतनाचे आणि काही व्यक्तीकडून धार्मिकतेचा मुखवटा घालून केल्या जाणाऱ्या गैरकृत्याचे एक भयावह व उदाहरण आहे. पोलिसांनी सर्व आरोपीवर भारतीय दंड संहिता तीनशे शहात्तर लैंगिक अत्याचार, तीनशे त्रेसष्ट अपरह अपहरण आणि पाचशे सहा धमक्या यासह विविध कलमाखाली आरोपी दाखल केले आहेत. आरोप हा गुन्हा समाजाला एक भयंकर इशारा देतो की धार्मिक संस्था आणि व्यक्तीवर आंधळेपणाने विश्वास ठेवण्याऐवजी त्याची पार्श्वभूमी आणि कृती तपासणे किती महत्त्वाचे आहे. महत्त्वाचे धडे आणि सामाजिक जबाबदारी, जसे की धक्कादायक घटनेतून अनेक महत्त्वाचे धडे मिळतात. गुन्ह्यामधील संस्थेमधील गुन्हेगारी. धार्मिक आणि शैक्षणिक संस्था ज्या सुरक्षित आणि पवित्र मानल्या जातात, त्याही गुन्हेगारीचे ठिकाण असू शकतात. या घटनांमुळे या संस्थेमधील पारदर्शकतेची आणि नियमाची आवश्यकता अधोरेखित होते. विश्वासाचा गैरवापर.
सुनीता आंधळेसारख्या कीर्तनकाराचा या गुन्ह्यात सहभाग समाजाचा मोठा विश्वास तोडतो. ओळखीच्या लोकांवर आंधळेपणाने विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी तपासणे महत्त्वाचे आहे. महिलेच्या सुरक्षिततेचे महत्त्व. समाजाने मुली व महिलांच्या सुरक्षिततेबाबत सतर्क राहिले पाहिजे. प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला सतर्क राहिले पाहिजे आणि पीडिताला पाठिंबा दिला पाहिजे. आपत्कालीन सेवेचा वापर. अशा परिस्थितीत एकशे बारा सारख्या आपत्कालीन सेवेचा वापर करणे किती महत्त्वाचे आहे या घटनेतून दाखवून दिले आहे. सामाजिक एकजूट, जसे की समाजाने अशा गुन्हेगारी विरोधात एकत्र आले पाहिजे. प्रामाणिकपणा, जागरूकता आणि कायदेशीर कारवाई एक सुरक्षित आणि आदर्श समाज निर्माण करू शकते. आजच्या समाजात प्रत्येकाने संपर्क आणि जागरूक असणे आवश्यक आहे, सतर्क, कारण गुन्हेगारीचे जग कधीच झोपत नाही. अशा घटना टाळण्यासाठी आणि पीडिताला न्याय मिळवून देण्यासाठी सामाजिक जागृती आणि कायद्याचे कडक अंमलबजावणी होणे आवश्यकच आहे. काय वाटतं मंडळी तुम्हाला याबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.